माया मंदिर लागे कळस फुटाया, माया मंदिर हरले लागे कळस फुटाया. आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया. आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया. माया मंदिर हरले लागे कळस फुटाया. आज घायाळ पक्षीने हे जाई पिलाना भेटाया.
आई आई म्हणजे इतकी श्रेष्ठ आहे, इतकी श्रेष्ठ आहे, इतकी श्रेष्ठ आहे. तुम्हाला सांगण्याकरता भरपूर आहे, पण माझा टायमिंग संपलाय. मी फक्त तुमचे 5 मिनिटं घेणार आहे. चालेल का? तुम्ही चालेलच म्हणता आणि तुम्ही काय ऐका ऐका. आई हे खूप मोठं दैवत असतं घरामध्ये. आपली आई, जगद्गुरु तुकोबर सांगतात, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. आईची माया खूप श्रेष्ठ असते. एखाद्याची आई जर गेली असेल ना, आई जर गेली असेल ना एखाद्याची, ऐका बरं का, 2 मिनटं लक्ष देऊन ऐका. हे बाळ, 2 मिनटं लक्ष देऊन ऐका. एखाद्याची आई जर गेली असेल ना, त्यांनी फोटो समोर जायचं बरं का, फोटो समोर जायचं, आईला हात जोडायचे. हे आई, जोपर्यंत जिवंत होतं ना, जोपर्यंत तू जिवंत होती ना, तोपर्यंत तुझी माया कधी कळली नाही ग. पण आता ना, आता तुझी आठवण आल्याशिवाय राहत नाही. आई, मी ज्यावेळेस लहान होतो ना, लहान असताना तू अंगाई गीत गायची आणि अंगाई गीत गाता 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 मला कधी झोप यायची मलाही कळत नव्हती. आई, ऐका. कुठं गेली माझी आई, मला करमत नाही. ये ना माझे आई, ये ना माझे आई. 9 महिने उदरात वागविले, बोट धरून तू चालाया शिकविले. रडू आले आई मला, कोण गाईल अंगाई ये ना माझे आई, ये ना माझे आई. आईसारखं प्रेम करणारं दैवत या जगामध्ये नाही.
माया मंदिर लागे कळस फुटाया, माया मंदिर हरले लागे कळस फुटाया. आज घायाळ पक्षिणी जाई पिलान भेटाया. आज घायाळ पक्षिणी जाई पिलान भेटाया. माया मंदिर हरले लागे कळस फुटाया. आज घायाळ पक्षीने हे जाई पिलान भेटाया.